ज्याची जनताने जसा कॉल दिला होता, सगळ्यांना माहीत होता की निकाल काय येणार आहेत. मी 2 जूनला 2-4 चॅनलवर बसलो होतो आणि आमच्या पक्षाची बाजू मांडत होतो. तर आम्ही नेहमी म्हणायचे की महाविकास आघाडीला खूप मोठा जनमत मिळणार आहे. ज्या प्रकारची गलिच्छ राजकारणी ह्या Maharashtra मध्ये भाजपने सुरू केली आहे, लोकांना पडला नाही आणि लोक प्रतिसाद देत आहे. आणि तुम्ही बघितला की काल जे निकाल आला, सर्वांना आश्चर्यचकित केला की एक भारतीय जनता पार्टीसारखा एक मोठा पक्ष 2 डिजिटवर आला नाही, 9वर थांबला, 28वर लढले होते. तर हे खूप दुर्दैव आहे आणि हे एक संकेत आहे की पुढच्या 3-4 महिन्यात जे Maharashtra मध्ये विधानसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये सर्वांना माहीत आहे की महाविकास आघाडीची सत्ता येणार म्हणजे येणार आणि भाजप हे खूप बुरी तरह दारुण पराभव भाजपचा होणार असा पण आम्हाला खात्री आहे. आणि दिल्लीला आता एक हालचाल सुरू झाली आहे, वेग आला आहे आणि महाविकास आघाडी आणि NDA कोण सरकार बनवत आहे त्याचा रस्साकसी पण सुरू झाली आहे. आमचे नेते पण दिल्लीमध्ये संपर्कात आहे. आमचे नेते संजय राऊत दिल्लीसाठी रवाना पण झाले आहेत. तर आम्हाला पूर्ण खात्री आहे की एक चांगली बातमी तुम्हाला कळेल.
सर, बीजेपी
असं आहे की NDA नावाच्या 10 वर्ष काय तुम्हाला कुठे दिसला का? एक पण मीटिंग झाली का NDAची? हे खरं NDAची सत्ता आता 24ला आली आहे. चंद्रबाबू नायडू, नितीश बाबू, रामविलास पासवानचा पक्ष, आणखी त्यांचे NDAचे पक्ष आता ते त्यांच्यावर दबाव टाकतील. तर हे अहंकारी सरकार होती 10 वर्ष आणि हे नरेंद्र मोदी साहेबांचा दारुण पराभव आहे. वाराणसीमधून तुम्ही 1.5 लाख मतांनी जास्त जिंकून आले. राहुल गांधी 3.5 जास्त लाख मतांपेक्षा जिंकून आले. किशोरीलाल शर्मा तुमच्या जास्तपेक्षा मतांनी जिंकून आले. हे तुम्हाला पराभव आहे, तुम्ही मान्य करा किंवा नाही करा, पण जनताने तुम्हाला एक विरोधामध्ये बसायची एक सांगितलं आहे.
नवनीत राणा यांच्या
नवनीत राणा काय की 10 वेळी काय खासदार होती का? एकच वेळी शरद पवार साहेबांच्या आशीर्वादमुळे झाली होती. पराभव झाला. अहंकार कोणाचा चालत नाही. स्मृती ताई राहू द्या, नवनीत राणा ताई राहू द्या, और चाहे हैदराबादची जी मॅडम होती, जे तीर चालवत होती. चोरांच्या धनुष आणि चोरींच्या तीर धनुष कामाचा होत नाही, हे Maharashtra ची देशाची जनताने दाखवून दिलं आहे.